जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील विसरवाडीहून नंदुरबार जिल्हा रुग्णालयात गर्भवती महिलेला घेऊन जाणारी 108 रुग्णवाहिका अपघातग्रस्त होऊन भादवड गावात एका घरात घुसली आहे. या अपघातात सुदैवानं कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र घराचे व रुग्णवाहिकेचं मोठं नुकसान झालं आहे. दिनांक 18 जून 2025 रोजी दुपारी 12च्या सुमारास हा अपघात घडला. विसरवाडी येथून गर्भवती महिलेला उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात घेऊन जात असताना 108 रुग्णवाहिकेत बिघाड झाला. या बिघाडामुळे पायलट यांचा ताबा वाहनावरून सुटून ही रुग्णवाहिका भादवड गावात एका घरात घुसली. या अपघातात सुदैवानं कुठलीही जीवितहानी झालेली नाही. दुसरी रुग्णवाहिका मागवून तात्काळ गर्भवती महिलेला नंदुरबार जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे. परंतु यावरून नंदुरबार आरोग्य विभागाचा एक गंभीर प्रश्न निर्माण होत आहे. वाहतूक व्यवस्था इतकी निष्काळजीपणे सुरू आहे का? नंदुरबार जिल्हा रुग्णालय, नंदुरबार जिल्हा आरोग्य विभाग रुग्णांच्या जीवावर उठले आहे का, असा प्रश्न देखील या बोगस कारभारावरून दिसून येत आहे.